बोलता.
हा हा बार आहे ना पहिलाची आणि 12 महिन्याची झाडं असताना आपण पानगळ केली याची.
हा. हा. 12 महिन्याचे झाडं असताना पानगळ केली.
हा, पानगळ केली आणि त्याला बेसल डोस भरला आपला भूमी अमृत.
अच्छा. बर. हा. हा, याला किती भरेल आहे?
भूमी अमृत आणि याला 2 किलो टाकले एक झाड, 2 किलो.
प्रत्येकी झाड 2 किलो. अच्छा, बर बर.
माल खालून बघा.
आणि
हा, याला पहिलं पाणी किती आहे मला एवढं सांगा पहिलं.
पहिलं पाणी एका 6 ऑक्टोबरला दिलं.
6 ऑक्टोबरचं पहिलं पाणी. त्याच्यानंतरची पुढची ट्रीटमेंट कशी केली मग?
त्याच्यानंतर आपलं मग हे चालू भूमी चार्जर, भूमी अमृत आणि दुसरं काही
हा, भूमी अमृत ते. हा. हा.
0 अंशाची
लिक्विड वगैरे आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करून थोडं ज्यादा कमीत कमी 3 एकरचा प्लॉट आहे याला कमीत कमी आपल्याला लागत याला अर्धी गोंत सोडायला लागत, म्हणजे कमीत कमी 12 किलो सोडायला लागत.
हम्म. बरोबर. हा. बरोबर, हा. बरोबर, हा.
याला आपण फक्त 6 किलो दिले, म्हणजे निम्म कमी केले, म्हणजे गरज नाही तेवढं तेवढं झाड ग्रोथ घेते.
बरोबर, हा. अच्छा. अगदी बरोबर.
आता याच्याच बरोबर काय बाग आहे ना अशा नाही यांची ग्रोथ, पण त्यांच्यापेक्षा खर्च हा निम्मा आहे, हा निम्मा खर्च आहे, हे महत्वाचं आहे.
अच्छा. अगदी बरोबर, हा. हा हा हा. सगळ्यात महत्वाचं.
निम्मा खर्च होते आणि डबल डबल पिकअप घेते बा.
हम्म, हम्म. अच्छा, बरं बरं.
आणि याला आधी जी लहान झाडं असताना ना याला त्याला त्यावेळेला बेसल डोस घातला, त्यावेळेला आहे ना कमीत कमी मला वाटतं 3 महिने झाडं असताना.
हम्म. बरोबर. किती त्यावेळेस? दोन दोन. बर.
निम्म्यात फरक आहे ना तरी ती.
हा
हां.
हा जे निमा पट्टा आहे ना, निम्या पट्ट्याला डोस घातला होता बेसल, आणि तिकडे बेसल डोस नव्हता घातला.
हां. हां.
तुम्हाला फरक दिसेना तिथं कॅमेऱ्याला.
अच्छा, म्हणजे दोन्हीमध्ये पलीकडे तुम्ही प्रयोग पाहायसाठी इकडे हे केला.
हा हा, नाही नाही, इकडे घातला बेसल डोस आणि तिकडे टाकलाच नाही बा.
हा, त्याच्यामध्ये दोन्हीमध्ये काय फरक, काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
म्हणलं पाहू बा, म्हणलं काय होतंय मग याचा, आपण टाकतोय याचा रिझल्ट भेटतोय नाही भेटतोय, आपण डोळ्याने पाहायला पाहिजे ना.
अच्छा. हा, बरोबर.
पण दुप्पट आता आता याला दुप्पट माल आहे आता दिसतोय.
मग काय तफावत वाटली? अच्छा, प्रति मला. अच्छा.
आणि आता तिकडे तुम्ही काढता ना शूटिंग, तिकडे माल निम्मा आहे, निम्माच फरक आहे.
हा. बरोबर. या हिंगे साहेब, या ना पुढे, या ना. बरोबर. आता हे माझ्या अंदाजे आता हे 3-3.5 महिन्याचा प्लॉट झाला
माल बघा, 150 फळाच्या आत
ही हा 3.5 महिन्याचं बरोबर आहे, 15 साडे धरल्यापासून
असेल. साडेतीन महिन्याचा प्लॉट. अच्छा, बरोबर बरोबर.
माल बघा आत किती.
अच्छा.
3.5 महिन्यात झालं.
सगळ्यात याच्यात एक गोष्ट ना प्रामुख्याने दिसून येते, हे बस सर इथं दाखवा. याचा जो स्ट्रोक आहे सगळ्यात महत्वाचा, आणि सगळी एकसारखी
100च्या पुढेच आहे.
एक आणि मेन स्टेमला फळं लागलं त्याचे
साईज आहे सगळ्यात महत्वाचं. आता हे जे आहे ना, याची जे हा जो पुढचा जो स्ट्रोक आहे नारळासारखा, जेवढा पुढं स्ट्रोक आहे ना तेवढी त्याची साईज होणार.
दाखवायला लागलं इथं दाखवा, तुम्हाला.
म्हणजे माझ्या अंदाजे हे फळ कमीत कमी 600-700 ग्रॅमचं, 800 ग्रॅमचं फळ, हा तेवढं ग्रॅमचं फळ होऊ शकतं.
400 500 सरासरी होईल.
बरोबर.
ते माल बघा इथे घ्या ना.
आणि ही आता ही जी साईज आहे ना, ही साईज आहे का आता माझ्याबरोबर ज्या बागा धरल्यात ना त्यांची साईज एवढी नाहीच आता.
हां. हम्म. नाही. अच्छा.
निम्मा फरक आहे.
नाही, मी मग शिंगे साहेब मी हेच सांगत होतो का खालचा जो नारळासारखा जो स्ट्रोक आहे, ह्यो जेवढा स्ट्रोक चांगला तुमचा तेवढी साईज होणार.
हा, मग झाडामध्ये पूर्णपणे ना रागीटपणाचे पूर्ण मेन स्टेमला फळ आहे सगळी.
हां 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 हां
आणि पहिल्या वर्षी जी बाग आहे ना ही पहिल्या वर्षीच्या बागाला एवढा माल येतच नाही.
हां हां. अगदी बरोबर.
तर या स्टेमची ताकद आणि फळांची ताकद.
15 वर्ष बाग होती पहिली ह्या रानात.
हम्म?
15 वर्ष.
15 वर्ष याच्यात बाग होती पहिली जुनी, 2 वर्ष गॅप परत लावली आता.
पहिली जुनी. अच्छा, बरं बरं. जर खाली बसून जर बघितलं बाप्पू तर पार वरपर्यंत, पार शेंड्यापर्यंत माल आहे.
मालच मालच मालच.
नाही आता झाड बघा ना तुम्ही, वाकली झाड आता बांधून घ्यावं लागेल.
सगळ्यात महत्वाचं आणि पहिलाच बार आहे ना सगळ्यात महत्वाचं, त्याच्या मानाने खूप सेटिंग वगैरे जी आहे
पहिलाच बार आहे.
हे अजून जेव्हा तोडायला येईन का तेव्हा मग तुम्हाला कळेल ते.
ते प्रॉपर आहे. अच्छा. हम्म, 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 हम्म.
माल हे बघा ना.
3-3.5 महिन्याचे याने साईज वगैरे खूप चांगली झाली.
नाही नाही, ह्या आता ही जी ग्रोथ झाली ना, तर याला काही छाटणी वगैरे केली नाही याची काय.
बरोबर.
आता काय मग करतात ना 2 खोडं किंवा 3 खोडं, याला काहीच नाही केलं.
हो.
आता हे कांद्यामध्ये लावली होती ना, भरपूर खोडं ठेवलं होतं आपण, त्यामुळे आता नंतर आपण जेव्हा दुसऱ्या वर्षी ना मग करू त्याला स्टेबल आपण.
हो. अच्छा. हां हां. अच्छा, इकडे येतो आपण.
आता
हां हां. या. काय बारीक आहे? हो. म्हणजे माल पार मी म्हणतो झाडं ह्याच याला वाकून गेले झाड. पहा ना तुम्ही माल. याला लिक्विड वगैरे किती सोडेल हे?
आता लिक्विड याला आहे
भूमी चार्जर.
05234.
ना कमीत कमी 4 म्हणल्यावर 80 झाले याला.
हां, 80 लिटर
आतापर्यंत 80 लिटर गेले याला.
भूमी चार्जर. अच्छा.
आणि दुसरं याला आहे ना, हां,
05234च्या 2-3 गोण्या गेल्या असत्या, 2 052 गेला असतं ना
052.
052ची किती गेली, एक गोण गेली, 5 एकच गोण गेली आणि 060ची एक गोण गेली.
060.
अच्छा, बरं.
आणि ते काय प्रमाण काय डायरेक्ट निम्म प्रमाण कमी ना, याला जे 12 किलोचे जे प्रमाण आहे ना 3 एकरला, ते फक्त 6 किलो येईल.
याला साईज. अच्छा. हा. हो. अच्छा. हां हां हां. बरं बरं.
झाड 150, 100-150 फळाच्या आत झाडच नाही.
हां, 100 प्लस, 100%.
100 प्लस.
ते याची कटिंग वगैरे मला एक म्हणायचं, कटिंग कोणी केलं, हे कोण कोण होतं त्याचं पहिल्यापासून छाटणी वगैरे
करायचे आता.
नाही
नाही नाही, अजून काहीच
केली?
नाही, काहीच नाही केलं याला, याला
केलं नाही.
मग छाटणी वगैरे हातच नाही लावला?
हातच नाही लावलेला काय अजून.
आता करायची ते.
काय बोलता?
हां, कारण याला स्टार्टिंगला काय आलं, ज्यावेळेला कांद्यामध्ये असताना ना याची छाटणी करता येत नव्हती ना, मग तिथून पुढं काय आलं ते मॅच्युअर झालं सगळं सगळं सोडणं.
हां हां. बरोबर. हां, अगदी बरोबर.
मग म्हणलं ते जर काढलं तर मग आपण फळं कशाला घ्यायची ना, मग ते सगळ्या स्टेप मॅच्युअर झाल्यामुळे मग मला आला ना मग.
हां हां हां. अगदी बरोबर. हां, अगदी बरोबर. तुम्ही पहा ना म्हणजे.
तिकडं वरती
हे पहा, मालच माल सगळा. मग हिंगे साहेब, मला काय म्हणायचं, याच्याबरोबर भूमी अमृत बरोबर अजून काय घेतलं दुसरं काही?
भूमी अमृत आहे ना,
ठीक आहे.
खताबरोबर काय घेतलं अजून?
भूमी अमृत जे बेस्ट डोस का तो प्लेनच दिला मी.
दुसरं काही टाकलं नाही?
नाही नाही नाही,
अरे बापरे. हा, हे झाड पूर्ण फार वाकून गेलं हे.
हो साहेब, इकडून या ना, हे बघा ना.
हा हा.
त्याच्यामध्ये ना तुम्ही आता इथंच तुम्हाला आता इथं उकारलं तर लगेच समजून.
वर करा तुम्ही.
आता याला जवळ 3 महिने झाले बेस्ट डोस दिलेला नाही.
हो, इकडे इकडे वर करा इकडे.
अच्छा. हा हा हा. Bye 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 bye.
बघा वेल लागले.
माल आहे काय बापू?
हा?
हा <laughs> हा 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 हा
नाही, याला आता वर बांधून घ्यायचं ना, ते तापायला लागलं थोडं.
ठीक आहे, कसं आहे मग?
हा. पूर्ण फार वाकून गेले झाड बापू.
एकच नाही, सगळ्याच झाडांना हे पाठीमागच्या
हा,
हे असं नाही,
झाड तसंच.
बरं, असं नाही की एकच आहे.
आणि आता काय ते वाकलंय ते पण ते काय
असं काही सिलेक्टिव्ह झाड नाही. हे काय लावायचे काठी
याला हिंगे साहेब, याला काठ्या लावा ना याला किंवा आहे ना.
आणलंय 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 ते
हे बघा.
ते आपण आणलंय सगळं मांडव करायचं बाण आणलेलं आहे.
हा हा हा. नाही नाही नाही.
हे सोडायचं.
हो, मालच माल आहे सगळा. फार आतमधून फार सेटिंग पासून.
नाही, पहिल्या वर्षाच्या बाणाला लय लोड आहे याला, लय लोड आहे.
हा, पहिल्या वर्षी झाड कोणी म्हणून की पहिल्या वर्षी झाड आहे.
हां,
हा, एक सारखाच आहे ना.
आणि सेटिंग वन टाइम झाली याचं महत्वाचं म्हणजे सेटिंग वन टाइम झाली, मागं पुढं झालं नाही.
हा, वन टाइम से. हा. हम्म, हम्म, हम्म.
याला जे ज्या वेळेला ते फ्लावरिंग आलते ना, स्टार्टिंग जी स्ट्रोक आलं ना मादीकळी, ती स्ट्रोकच इतका पॉवरफुल होता त्याचा का ती गळालीच नाही ती.
हम्म, हम्म. हो, मग स्ट्रोक. अच्छा.
हां,
हा हा. म्हणजे गळ कमी प्रमाणात झाली बा.
अजिबात गळालीच नाही ती, डायरेक्टच सेटच झाली ती.
अच्छा. हा, म्हणजे गळ गळ झालेली नाही.
आणि गळ अजिबात झालं नाही.
हा हा.
आणि हे जे चालू होतं आपलं बेसल डोस वगैरे टाकला होता, व्हाईट रूट वगैरे चांगलं डेव्हलप झालं होतं.
सगळ्यात महत्त्वाचं व्हाईट रूट. हा,
त्याच्यामुळे ना हे झाड आहे ना अजिबात त्याची गळ झालीच नाही.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र हो, याच्यातून संदेश असा आहे का तुम्ही जेवढं झाडाला मातीला ताकद देशाल तेवढा सगळ्यात महत्त्वाचा खर्च कमीत कमी लागतोच लागतो. पण सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही चित्र बघू शकता, तुम्हाला केमिकल वापरायची गरज पडत नाही. तुम्ही ज्यावेळेस स्प्रे वगैरे देतात त्यावेळेस तर आपण सांगतोच का केमिकल स्प्रे सजेशन करा, पण तुम्ही खाली हे पहा, म्हणजे आज जर पूर्ण मुळी हा आणि झाड पहा,
मग असं
हॅलो,
झाडाचं खोड कुठं आहे, मुळी कुठं आहे, हा आणि माती एकदम भुसभुशीत, हा सहज उकरत आहे.
हा बोला ना. हा थोडं काम आहे, काय होतं करतो तुम्हाला फोन.
पाय पाय
हा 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 आलेले माझ्या संगती.
झाडाची
वरचीवर मुळे नाही एवढी.
वरची वर हा,
चालेल चालेल, ठीक.
आणि माती एकदम भुसभुशीत आहे साहेब.
कमाल नाही करा.
हा किती मुळी पण वरची वर मुळी एकदम.
नाही नाही, ते पाहिलं ना व्हाईट रूट अजून पण चालूच आहे त्याची व्हाईट रूट, म्हणजे व्हाईट रूट लय कार्यक्षम आहे त्याची.
हा हा हे माझ्या अंदाजे बापू हे जर स्ट्रोक असं एवढा हे
अहो ते 300-400
नाही नाही, याच्यामध्ये विशेष म्हणजे काय आहे, मागाची 14 वर्षाची बाग होती याच्यामध्ये, 14 वर्ष बाग आणि आपण परत एक वर्षाची गॅप ठेवून परत लावलेली बाग आहे याच्यामध्ये.
500-600 ग्रॅम फळ भरणे. हा बरोबर. हा हा
तर त्यांची काय कायांची बाग आहे ना, आता पहिल्याच वर्षाला झाडं जायला लागली,
मर आहे.
अच्छा बर बर.
मरायला लागली ती.
यात एक बी मर नाही सिंगल.
पण ही अजून नाही काय याला, म्हणजे चांगलं स्ट्रॉंग चाललं ते झाडं, म्हणजे चांगलं चाललं, म्हणजे रोग वगैरे नाही याला अजून.
अच्छा हा हा बरोबर. हा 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 याला केमिकल वगैरे काही स्प्रे घेतले का वरून?
हा
केमिकलचे स्प्रे ना उगाच नॉर्मल स्प्रे आतापर्यंत आता 3 महिन्यामध्ये नाही 10 ते 12 स्प्रे झाले त्याचे 3 महिन्यामध्ये.
अच्छा, सगळ्यात महत्वाचं. हा अच्छा, मग सगळ्यात महत्वाचं हिंगे साहेब हे विचारत होतं, याची व्हरायटी कोणती?
ही व्हरायटी आपलं साधा बाग आहे.
साधा बाबा.
रेग्युलर.
अच्छा रेग्युलर. अच्छा हा हा बर बर बर.
हा रेग्युलरमध्ये
कोणतं झाड बघा फारशी आम्ही
हा म्हणजे कुठं असं नाही की एकाच झाडाला आपण कोणते झाड पाहा तुम्ही, सगळ्या झाडाला हेच आहे. हा तर तुम्ही मला डिफरन्स दाखवणार होते कुठं काय
हा डिफरन्स तिकडे अर्ध्या अर्ध्या जे वावर आहे ना, नाही तिकडे नाही वापरलं, तिकडे तुम्हाला लगेच फरक दिसतो ना, तिकडे डायरेक्ट लोडच कमी आहे तिकडे, डेव्हलप झाडाची कमी झाली, मॅच्युरिटी आहे ना जी बांधी ती कमी झाली, ती डेव्हलप चांगली झाली झाडं.
म्हणजे तिकडं वापरलंच नाही. अच्छा हा हा अच्छा, मग याला लेट भरला डोस का भरलाच नाही?
नाही याला डायरेक्ट आपण ज्यावेळेला हे केलं पानगळ केले ना त्याच वेळी भरला याला डोस, मध्ये नाही परत भरला मग.
हा अच्छा, मध्ये भरलाच नाही. अच्छा बर बर.
म्हणजे ही झाडं तुम्ही पाहता लहान लहान झाडं राहिले ती, एवढी हाईट नाही झाली.
हा म्हणजे झाडं एवढी हे नाही झाली. हा
आणि माल बघा याला लय माल किरकोळ आहे, हे बघ व्हेरिएशन मालामध्ये इथं सगळं.
हा म्हणजे वॉटर शूट वगैरे फेकू राहिले.
हा व्हेरिएशन मालाची.
बरोबर. हा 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 एक सारखं नाही ना.
एक सारखा नाही तिकडे जे बघितलं ना आपण 125, 100, 125,
हा तिकडं तुम्ही पहा, तिकडच्या बागामध्ये वॉटर शूट पाहायलाच भेटलं
हा
150 प्लस आहे.
नाही ना. हा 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 अगदी बरोबर.
नाही नाही लय बदलले मोठं
म्हणजे धरण्या इथून इकडे सगळे तसेच आहेत.
झाड लहान राहिले पूर्ण.
अच्छा नाही मग इकडे डोस भरलाच नाही का? का भरला?
भरला
इकडं आपण नंतर ज्यावेळेला आपण पानगळ केलं त्यावेळी भरलं आहे, त्याच्या आधीचं जे बेसल ते तिकडे भरला होता.
अच्छा पहिला
अर्धे झाड
हा पहिला, हा पानगळ व्हायचे म्हणजे तो फरक आहे तिला मॅडम.
पानगळ व्हायच्या अगोदर. अच्छा म्हणजे हा फरक आहे. अच्छा बर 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 बर.
या माध्यमातून शेतकरी मित्र हो सांगाल का, सरांनी दोन्ही जागेवर प्रयोग करून बघितला, एक पानगळ व्हायच्या अगोदर आणि नंतरचा हे, त्याच्यामध्ये डिफरन्स काय आहे का फळ तर लागतंच कमी कमी, पण सगळ्यात महत्त्वाचं झाडाचा जो घेराव आहे तो सगळ्यात महत्त्वाचा कमी, म्हणजे ते त्याला जे फुटवे आहे ते फुटवेच नाही निघत. म्हणजे सरांनी खर्च बी केमिकलचा एक 25-30% केला आहे, 60-70% भूमी अमृत लिक्विड. आणि आता ज्यावेळेस स्टेप 2 ते 3 3.5 महिन्याचं ज्यावेळेस फळ तयार होतं त्यावेळेस त्यांनी सायझर वगैरे वापरले. तर आपण तर स्ट्रोक वगैरे झाडाची फळाची क्वालिटी सगळ्यात महत्त्वाचं. मी भरपूर बागा पाहतो महाराष्ट्रभर, पण डाग राहतात काही काहीला. याच्यावर तुम्ही पहा कुठेही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा डाग पाहायला मिळणार नाही. थोडे सरांनी मग अशी मुळी पण उकरून दाखवली, वरची वर व्हाईट रूट पण खूप छान डेव्हलप आहे. म्हणजे थोडक्यात भूमी अमृत खत तुमच्या मातीला एक संजीवन आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आणि शिवाय खर्च कमी आहे. जे शेणखताला आपण जे म्हणतो शेणखताला पर्यायी खत आहे, मग सर सांगत होते हिंगे सर का शेणखताला पर्यायी खत आहे आणि खर्च पण कमी आहे. मग
नाही, शेणखतामध्ये काय होतं, शेणखतामध्ये पांढरे मुळे ते कधी आम्हाला दिसलीच नाही आतापर्यंत शेणखतामध्ये.
<laughs> बरं बरं हां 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 अच्छा
याच्यामध्ये तरी निदान आम्हाला पाली बा झाडाची मुळी पांढरी असते म्हणून, नाही तर पांढरे मुळे आम्हाला तर कधीच नाही दिसतच नाही त्याच्यामध्ये.
<laughs> बरं बरं हां हां हां
कारण म्हणत होते बा पांढरे मुळी आहे पांढरे मुळी, पण आम्ही खास आपल्या खतामध्येच पाहिली पांढरे मुळी, नाही तर पांढरे मुळी नव्हती दिसली आम्हाला कधी.
अच्छा बरं बरं. सर मला ह्या माध्यमातून मला तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर मला सांगा.
मोबाईल. मी मोहन प्रभू हिंगे, राहणार टाकळी आजी, शिनगरवाडी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
सर
माझा मोबाईल नंबर आहे 9850023210.
सर ह्या माध्यमातून महाराष्ट्रभर तर आपले महाराष्ट्राच्या बाहेर पण शेतकरी व्हिडिओ पाहतात आणि मार्गदर्शन घेतात आपल्याला, तर तुम्ही ह्या माध्यमातून भूमी अमृत खत लिक्विड आणि सायझर विषयी काय शेतकऱ्यांना सल्ला देशाल?
शेतकऱ्यांना कसे आता हे जे आपण व्हिडिओ वगैरे काढतो बाबा, त्यांना वाटत बाबा तुम्ही फोर्स केला असं काही नाही. तर शेतकऱ्यांना माझं असं सांगणं आहे का तुम्ही ट्रायल घ्या.
अगदी बरोबर. हां हां अगदी बरोबर.
मी कशी ट्रायल घेतली होती तशी तुम्ही ट्रायल घ्या आणि तुम्हीच फरक बघा आणि तुम्हीच वापरा.
हां हां
तुम्हाला गरज नाही लागणार काही, कोणच्या ऐकायची गरज लागणार नाही.
अगदी बरोबर. अगदी बरोबर.
आता तसं मी ट्रायल घेतली आधी, मला समजलं याच्यामधले फरक काय. आता मी त्यावेळेला खरबुजाला पण वापरलं होतं त्यावेळेला.
हो अगदी बरोबर सांगितलं बापूंनी मला. हां हां
हां, तुम्ही तर खरबुजाला पण मी तिथं ट्रायल घेतलं होतं, मला कळलंच ना त्याला. तर मी शेणखत अजिबात नाही टाकलं होतं. आणि द्राक्षाला पण तुम्ही पासा शेणखत अजिबात नाही, निव्वळ आपलं खत आहे, भूमी अमृत निव्वळ.
भूमी अमृत खतच. अच्छा हां
आणि तेच खत आहे, त्याला शेणखत नाही. 2 वर्ष झाले, 2
अच्छा
2 वर्ष द्राक्ष बागेला एक दाणा शेणखत नाही.
वर्षापासून. हां हां.
नाही का?
नाही, पूर्ण भूमी अमृत आहे.
अच्छा
आणि याला पण तुम्ही पाहिलं, याला शेणखत नाही, निव्वळ भूमी अमृतच टाकलं याला पण.
अच्छा म्हणजे
आणि कांद्याला पण शेणखत नाही, भूमी अमृतच टाकले.
अगदी बरोबर. हां पाहिलं. हां सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्र, पीक कोणतं असू द्या, फक्त मातीला ताकद द्या. हिंगे सरांचं म्हणणं आलं का तुमची डाळिंब बाग असो, तरकारी पिकं असो, कांदा असो, कोणतंही पीक असू द्या, द्राक्षे असो, फळबाग कोणताही असू द्या, तर त्या तुमची माती महत्त्वाची. मातीतलं सेंद्रिय कर्ब ज्यावेळेस वाढतो, मातीला ज्यावेळेस ताकद भेटते, त्यावेळेस ते झाडाला बरोबर अपटेक करतं, झाडामध्ये स्टोरेज तयार करतं. आणि हेच महत्त्वाचं आहे. आणि हेच शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही. शेतकरी पेरून देतात, लावून देतात आणि मग वर खर्च करतात. आम्ही ह्या मताचे नाही, पहिलं आम्ही असं सांगतो का मातीला खायला द्या. ह्या भागातल्या प्रामुख्यातले सगळ्यात मोठे शेतकरी असेल हिंगे साहेब, तर त्यांचा अनुभव खूप छान आहे ह्या माध्यमातून.
नाही नाही, शेतकरी कसे आता आपण वापरलं मग आता एका जरी शेतकरी आला आपल्यापाशी बा, कसं काय फरक आहे काय आपण सांगतो बा.
हम्म. अगदी बरोबर. हा,
आणि जरी आपण सांगितलं नसला विश्वास तर एक गोण वापरून बघा आधी. आता मी या टायमाला जे रोपं टाकले ना कांदे, त्यावेळी मी सांगितलं, म्हणलं तुम्ही हे सुपर वगैरे टाकता ना, ही वापरा तुम्ही 2-2 बॅगा टाका एक पालीला, फरक जाणवला त्यांनी.
अगदी बरोबर. अच्छा, हा,
आता कांद्याला किती घेतलं त्यांनी परत, कांद्याला तर पुरलं नाही खत.
बरोबर आहे. अगदी बरोबर.
आता यांच्यापाशी
येईल अजून नाही आली.
हा, खतालाच कमी, खत द्यायलाच कमी पडतोय.
कांद्यालाच पुरलं नाही खत, म्हणजे भेटा ना खत, म्हणजे एवढं.
हा हा.
मग त्यांनीच रिझल्ट पाहिला.
बरोबर.
आता 2 गोणी वापरल्या आणि मग त्यांनी कांद्याला जवळजवळ 30-30 40-40 बॅगा टाकल्या त्यांनी.
हा हा, अच्छा.
म्हणजे हां.
रोपावर तुम्हाला मगाशी म्हणलं ना, रोपाला आहे ना,
हा
बरं बरं.
म्हणजे घेणार कोणाचं कोणाचं तुम्ही शूटिंग जर करायची म्हणले तर सगळ्यांचे जेवढे कस्टमर सगळ्यांची घ्यावं लागेल, सगळ्यांना रिझल्ट आहे.
हा हा, बरोबर. हा हा हा.
त्याशिवाय रिपीट रिपीट मागू राहिले ना.
आणि शिवाय
हो वापरले.
हा, सगळे. हा
हा, आणि रोपाला रिझल्ट आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोप येत नाही पावसाळ्याचं का टिकली नाही ना.
हा
ज्या लोकांनी ना रोपाला दिलं ना त्यांची रोपच नाही मिली, रोप मिलीच नाही.
हा. अच्छा अच्छा.
आपल्या भूमी अमृत टाकलं ना त्याची रोपच नाही मिलेली.
हा हा हा.
मग ते पुढं कांद्याला टाकायचे सांगायला त्याला म्हणा गरज लागली नाही, टाका किंवा काहीच नाही.
क्या बात आहे. हा, लागली नाही ना. अगदी बरोबर आहे.
सिलिकॉन.
अच्छा. हा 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 हा.